लाडक्या बहिणींनो, महत्त्वाचे 5 निकष लागू केले आहेत. अर्जाची छाननी सुरू आहे आणि अपात्र यादी बनवणं सुरू आहे. तुम्हाला जर 6वा हप्ता मिळाला नसेल तर इथून पुढं या महिलांना मिळणार नाही. 6वा नाही आणि 7वा सुद्धा हप्ता कोणत्या महिला आहेत ते पण पाहता येणार आहे. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. पहिला नंबर 1 पाहिलं तर 2.5 लाखांहून तुमचं उत्पन्न कमी असेल तरच तुम्हाला पैसे मिळतील, अन्यथा मिळणार नाहीत. चारचाकी वाहन तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल तरच, बाकी असतील इतर वाहनं तर तुम्हाला पैसे अजिबात मिळणार नाहीत. आधार कार्ड आणि बँकेतील नावात काही बदल असेल तर तिथे तुमचा अर्ज अपात्र आहे. तुमच्या घरात कोणी सरकारी नोकरीला असेल तरीही तुमचा अर्ज अपात्र आहे. आणि 2100 रुपये तुम्हाला कधीपासून मिळतील या संदर्भात सुद्धा मंत्रिमंडळाची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये निर्णय झालेला आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू. उत्पन्न हा जो मुद्दा आहे, 2.5 लाख रुपयाहून तुमचं कमी उत्पन्न असेल तर तुम्हाला जो पैसे मिळाले आत्तापर्यंत 5 हप्ते 6 हप्ते ते कंटिन्यू मिळणार आहे. 7वा सुद्धा हप्ता तुम्हाला मिळेल. परंतु ज्या महिलांचं उत्पन्न 2.5 लाखाहून जास्त झालं आहे किंवा ज्या महिला इन्कम टॅक्स भरत आहेत, ज्या महिलांचं उत्पन्न अगोदर कमी होतं आता वाढलेलं आहे, अशा सर्व महिला आता इथून पुढं जे काही निकषाचं तुमच्यावर बंधन आहे ते असंच राहणार आहे आणि तुमचं नाव अपात्र यादीमध्ये जाणार आहे आणि 7वा हप्ता तुम्हाला इथून पुढं येणं बंद होणार आहे पूर्णपणे. चारचाकी वाहन अनेक महिलांकडे, अनेक महिलांच्या नावावर आहे, अनेक महिलांच्या मिस्टरांच्या नावावर आहे. तर हे चारचाकी वाहन आहे ते उपजीविकेसाठी आहे का तुमचं हौशी वाहन आहे? ट्रॅक्टर जर वगळलं तर खूप सारे वाहन आहेत ज्या महिलांनी सुद्धा काय केलं आहे, या मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे. मग या महिला इथं अपात्र होणार का? तर हो, ज्या महिलांकडे चारचाकी वाहन आहे, स्वतःच्या नावाचं आहे, मिस्टरांच्या नावाचं आहे, तर त्या महिलासुद्धा इथं काय होणार आहेत, अपात्र यादीत त्या महिलांचं नावसुद्धा येणार आहे. त्यामुळं सर्व चारचाकी महिला अपात्र आहे. सरकारी नोकरी असलेल्या महिला आहेत, स्वतः सरकारी नोकरीला आहे कुठेतरी आणि लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला आहे, सरकारी नोकरीला स्वतःचा पती आहे, नवरा आहे, तरीही तिने लाडक्या बहिणीचा फॉर्म भरलेला आहे आणि लाभसुद्धा घेतला आहे. एकंदरीत 6 हप्ते त्या महिलांना मिळाले. तर या सर्व महिला आता इथून पुढं जो तुमचा 7वा हप्ता आहे त्या 7व्या हप्त्याचं तुम्हाला संपूर्ण निकषानुसार बंधन घातलं जाणार आहे आणि पैसे तुम्हाला तर येणार नाहीत. आधार कार्ड असेल आणि आधार कार्डवर जे नाव आहे आणि तुम्ही जे बँकेला दिलेलं आधार DBD तर त्याच्यामध्ये बदल आहे, तर तशी तफावत असेल तर तुमचा अर्जसुद्धा तिथं अपात्र केला जाऊ शकतो किंवा अर्ज त्या ठिकाणी तुम्हाला नवीन एडिटची संधी दिली जाऊ शकते. मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण संदर्भामध्ये तुमचं पोर्टल बंद आहे, नवीन वेबसाईट तीसुद्धा बंद आहे. नव्याने पोर्टल सुरू झाल्यानंतर तुम्हाला सर्व माहिती दिली आहे. तत्पूर्वी आपले चॅनल नवीन असताना अजून चॅनल लाईक नसेल लाईक करा, शेअर करा.